तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. व्हिडिओ यासाठी बनवतोय, आज फूड ब्लॉग आहे, फूड ब्लॉग आहे. आज biryani बनवणार आहे, व्हेज बिर्याणी. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि संध्याकाळी आपला कॉमेडी व्हिडिओ येईल, कॉमेडी व्हिडिओ बघा. तर इकडं biryani बनवण्यासाठी आपण पनीर घेतलेले, तिकडं पनीर केली मम्मी, पनीर तळून घ्यायचे. इकडं असं वाटण आहे,
हम्म?
कांदा लसूण, कांदा लसूण टोमॅटो असं वाटण आहे, कोथिंबीर आणि इथं असे पनीर तळून घ्यायचे मस्तपैकी. व्हेज बिर्याणी आहे, ब्लॉग कंटिन्यू करा नक्की. तर इकडं असं वाटण वाटायचंय, कांदा लसूण कोथिंबीर टोमॅटो आलं, हा भाजून घ्यायचं.
टोमॅटो आलं भाजून घ्यायचं.
असं अशा पद्धतीने बघा, असं बारीक वाटण वाटून घ्यायचंय. आणि इकडं पनीर पनीर आपले तळतायत, तळलेलं पनीर, आणि कांदा इकडं असा तळून घ्यायचा आहे. बघितलं? तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा आपलं biryani, व्हेज बिर्याणी कशी होती ती. तर मित्रांनो आता आपण ग्रेव्ही करतोय, प्रिपरेशन बघा तुम्ही. काय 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 जिरा जिरा टाकलाय, बघितलं का? तर मित्रांनो आता तमालपत्र टाकून घेतलेलं आहे आपण याच्यात, आणि इकडं टमाटा टमाटर टाकायचे. तर टमाटर तमाल तेजपत्ता आणि आता पेस्ट पेस्ट टाकायची आपल्याला ह्याच्यात. मस्त हे परतून घ्यायचंय. मी स्टेप बाय स्टेप यासाठी दाखवतो की काही राहिलं नाही पाहिजे म्हणून, एक पण गोष्ट अशी स्किप नाही करत आपण. आता वाटण वाटण बघितलं, वाटण टाकून घेतलेले. तुम्हाला मी मगाशी दाखवलं कांदा लसूण थोडंसं टमाटर, त्याचं वाटण यात टाकलेलं आहे. किती किलोची होणार biryani? तरी किलो नाही, किती जणांची होणार? हे आपल्या घरगुती biryani म्हणजे पाच सहा जणांसाठी.
पाच जणांची अर्धा किलो, अर्धा किलो
हा अर्धा किलो, अर्धा किलो बिर्याणीचं हे वाटण आहे. अर्धा किलो बिर्याणीला एवढं वाटण जातं. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही करा, जितक्या लोकांना बनवायची. बघितलं का? असं वाटण पाच मिनिटं मसाला सगळा परतून घ्यायचा आहे.
मसाला पाच मिनिटं परतून घ्या. दोन चमचे
तर मिरची पावडर दोन चमचे,
थोडा काळा मसाला,
थोडासा काळा मसाला, वाफ बघा कशी निघते, हळद थोडीशी, म्हणजे मस्त व्यवस्थित परतून घ्यायचंय.
थोडी हळद,
मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि इकडं भाज्या आहेत, वाटाणा, शिमला मिरची, फ्लावर अशा उकडून घेतल्यात आपण. मस्त मसाला असा परतून घ्यायचा आहे. आता biryani मसाला आहे हा आपला घरगुती आहे, आपला घरगुती biryani मसाला आहे.
biryani मसाला
तर तो मसाला आपण टाकलेला आहे. मस्त वाटण असं परतून घ्यायचं आणि वाटणाचं जे पाणी आहे ते थोडंसं तुमच्या अंदाजानुसार टाकून घ्या. ग्रेव्ही बघितलं का कशी आहे, मस्त ग्रेव्ही झाली तयार. या ग्रेव्हीमुळे तर टेस्ट येते बिर्याणीला. आता हे पाच मिनिटं थोडंसं शिजून द्यायचं, झाकून झाकण ठेवायचं थोडंसं, पाच मिनिटं उकळी येऊन द्यायची ग्रेव्हीला.
शिजून द्यायचं.
आता आपण थोडंसं दही टाकलेलं आहे, दोन चमचे, दोन चमचे म्हणजे हा दोन चमचे दही टाकलेलं आहे मस्त.
दही दोन चमचे
आणि थिकनेस येतो, थिकनेस आणि थोडासा आंबटपणा आहे, थिकनेससाठी दही टाकायचे. टोटल तुम्हाला मी प्रिपरेशन दाखवणार आहे, ग्रेव्ही वगैरे ऑल ऑल बिर्याणीची रेसिपी. दहीने वेगळाच वास येतोय मित्रांनो, दही टाकलेले, थोडासा थिकनेस आणि थोडासा आंबटपणा आणि वास भारी होतो, ग्रेव्ही घट्ट होती जरा मस्त. बघितलं का, थोडंसं पाणी वाटणाचं.
टाकलेलं आहे आपण.
आता मीठ मीठ टाकायचं थोडंसं ग्रेव्हीला. भाताला तर आपण राईसमध्ये टाकलेलं हे करताना, बॉइलिंग करताना थोडंसं ग्रेव्हीला टाकायचं. बघितलं, मस्त वेगळी ग्रेव्ही झालेली आहे. आणि आता ग्रेव्ही दोन मिनिटं परत ठेवायची झाकून, थोडीशी उकळी येऊन द्यायची दोन मिनिटं. तर आता ग्रेव्हीला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आणि आता ह्यात आपण आता भाज्या टाकून घेऊया. पनीर, परत आपले हे वाटाणा, फ्लावर, शिमला मिर्च, मस्तपैकी भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायच्या ग्रेव्हीत. ग्रेव्हीचा वासच लय वेगळा येतोय. मेन जे प्रिपरेशन असतं याचं मसाल्याचं, सगळा मसाल्यावर गेम आहे. आपला काही सिक्रेट मसाला नसतो, आपण ओपनली सगळं दाखवतो. बघितलं का मस्त. फक्त बिर्याणीचा मसाला आपला घरगुती आहे. आपण बाहेरनं पण एक पुढे आणलेली बिर्याणीची, पण जो घरगुती मसाला आपण बिर्याणीसाठी पुलावसाठी बनवून ठेवलेला आहे तो मसाला आपला घरगुती फक्त, बाकी काही नाही. बाकी सगळं काळा मसाला आणि का हा तेच तेच सगळं घरचं आहे.
काळा मसाला, मिरची पावडर सगळं घरचे.
काळा मसाला पण घरचा आहे, मिरची पावडर बी घरचं आहे, ब आणि बिर्याणीचा जो मसाला आहे एक तो घरचा आहे आपला, बाकी काही सिक्रेट नाही. मस्त ग्रेव्ही परतून घ्यायची मस्त पैकी, कशी भाजी दिसती. तर आपण biryani भातासाठी म्हणजे राईससाठी दावत तांदूळ यूज करतो. तर हा दावत तांदूळ आहे, गोल्डन शेला पण चांगला असतो है ना, गोल्डन शेला बी चांगला आहे. तरी तुम्ही कुठला यूज करता त्याच्यावर आहे. वाफ येते मस्त होईल का. इकडं असा राईस आहे, तो आता आपण टाकून घेऊया ह्याच्यात.
त्याच्यात नाही टाकायचं.
मग लगेच ना थर लावायचे.
थर लावायचे ना,
हा, तर थर लावायचे मित्रांनो बिर्याणीचे. तर थर बघून घ्या, बघून घ्या थर मस्त स्टेप बाय स्टेप. ग्रेव्ही बघा कशी उकळली. आता या पातेल्यात आपण थर लावणार आहे बिर्याणीचा. तर थर लावण्यासाठी काय काय करायचं मी तुम्हाला दाखवतो. पहिले आता आपल्याला थोडंसं तूप तूप टाकायचं पातेल्यात खाली.
साजूक तूप लावून घ्यायचं पातेल्यात.
हा, साजूक तूप पातेल्याला असं खालनं लावून घ्यायचं. त्यांनी biryani करपत नाही, खाली खाली लागत नाही थर, त्यामुळं तूप लावून घ्यायचं पातेल्याला मस्त पैकी असं. पहिलं इकडे ग्रेव्ही होती, इकडे तर तूप लावलेलं आहे. आता आपण थर लावू, भात टाकून घेऊ मस्तपैकी. थर कसा लावायचा आता हे थरचं मी कंटिन्यू ठेवतो, म्हणजे तुम्हाला समजेल थर कसा लावायचा. तुमचा जेवढा राईस असेल तेवढा. आता स्टार्टिंगला राईस येतोय खाली, तूप तर लावलेलं आहे आपण पातेल्याला खाली, तुम्ही बघितलं. तर टोटल असं थर पसरून घ्यायचं. भाजी आपली रेडी झालेली, जी ग्रेव्ही आहे ना रेडी झालेली आहे जवळजवळ. राईसचा थर आता हा एक थर झाला, म्हणजे एक लेअर झाली. ह्याच्यावर येणार भाजी, त्याच्यावर भाजी येणार आता ग्रेव्ही आपली. पहिल्या अशी ग्रेव्ही ह्याच्यावर येणार, ह्याच्यावर ग्रेव्ही येते, ग्रेव्हीचा थर खाली राईसचा थर. पहिले तूप लावलं, खाली राईस, त्याच्यावर राईस, त्याच्यावर ग्रेव्ही. यात सगळे तुम्हाला दाखवलं मी, पनीर पनीर वाटाणा.
एकच थर लावायचं.
ए आपण एकच थर लावणार आहे. काही आता जे जे हा छोटी हा कमी क्वांटिटीचे, जास्त ज्यांची biryani असते ते दोन दोन थर लावतात, जे मोठ्या पातेल्यात वगैरे बनवतात.
छोटी छोटी आहे त्यांना दोन थर लाग.
आता आपण एकच थर, खाली राईस, त्याच्यावर पहिले तूप लावलं, खाली राईस, त्याच्यावर परत त्याच्यावर ग्रेव्ही, आणि ह्याच्यावर आता राईस परत मस्त असं थर मिक्स मिक्स झाली ना biryani, जेवढी मुरत तेवढी चांगली लागते biryani. आता ह्याच्यावर परत राईस येणार आहे, राईसचा थर येणार आहे ह्याच्यावर.
मस्त याला कुकरमध्ये राईस आहे, परत राईसचा तर ग्रेव्ही बाग कशी दिसती बघितलं. आता आपण राईस राईसचा तर राईसचा राईसचा थर आपण टाकून घेतलेला आहे.
झालं का आंघोळ्या, खाणं पिणं?
राईसचा थर बघितला का एक.
हा?
तर आता आपल्याला ह्यात कलर कलर ओतून घ्यायचा आहे. त्यासाठी काय म्हणतात
थांबा थांब, ताई ताई सरका.
लाईन लाईन पाडून घ्यायचे, स्लाइस स्लाइस करायचे आहेत. मधनं कलरला चारही साईडने चार भाग करायचे आहेत आणि त्यात कलर टाकायचा आपल्याला.
हिरवा टाकायचा.
हिरवा टाक, केशरी, नारंगी टाक, दोन्ही कलर टाक. दोन कलर आपण यात टाकणार आहे, नारंगी आणि नाही हिरवा पण टाक, मिक्स होऊन जाईल ना, त्याला काय भारी वाटेल.
नारंगीच चांगलं दिसतं, हिरवा नाही का?
नारंगी आणि हिरवा, हिरवा पण भारी दिसेल.
हिरवा लय डार्क दिसतो चांगला.
टाक टाक हिरवा टाक. तर कलर आपण टाकून घेऊया, फूड कलर. हा नारंगी कलर आहे, बघितलं का नारंगी कलर. त्यात पाणी टाकू आता थोडं आणि हा कलर आपण टाकून घेऊया.
चमचेने हलवलं.
खाली तरी होतं, मिक्स होतं लवकर. तर आता हे असे भाग पाडून घ्यायचे चार बिर्याणीच्या थरसाठी. आता ह्याच्यात कलर कलर आपण ओतून घेऊ. एक नारंगी कलर ओतलेला आहे, बघितलं का. थोडंसं पाणी
असं वरतीच टाकायचं होतं.
या ना, थोडंसं पाणी टाक त्याच्यात. बघितला नारंगी कलर मस्त असं टाकून घेतलेला आहे. आता हिरवा हिरवा कलर आपण टाकून घेऊया एका साईडने मधोमध. तुम्हाला जो जो कलर आवडेल तो टाकू शकता. मोस्टली नारंगीच कलर जास्त करून जातो बिर्याणीत, हिरवा नारंगी
असं शिकलाय पाहिजे ना, शिकलं नाही ते हे आतमध्ये
नाही असं भारी हे आतमध्ये मिक्स करून हे करायला आहे ना. तर थर आपलं biryani आपली ऑलमोस्ट रेडी झालेली.
एक दीड किलो किती असेल ही? हा?
अर्धा किलो.
अर्धा किलोची biryani आहे. ह्या पातीला अर्धा किलोचं. आता हे हिरवा कलर टाकलेला आहे आपण. बघा कशी दिसते biryani, मस्त मिक्स केल्यावर अजून भारी दिसेल नंतर. हा बघितलं का हे. आणि वरतून आता आपल्याला जो आपण कांदा तळला तो कांदा आपण वरतून टाकायचा आहे.
कडकच आहे ते बिलकुल.
कडक आहे कांदा, कडकच येतो. तर मस्त वेळेला असा कांदा टाकून घेऊया. आणि या कांद्याचा उपयोग बी होत नाही, कोण खात नाही, फक्त गार्लिशिंगला,
नाही, छान लागतं.
आम्ही नाही खात. तर बघितला मस्त अशी biryani biryani रेडी आहे आपली. नंतर आपण हिला मिक्स करू. तर ह्याच्यावर असं मस्त आपण तूप टाकलेलं आहे. आता ह्याला दम द्यायचा आहे बिर्याणीला.
कोथिंबीर टाकायची नाही रे आपल्या.
कोथिंबीर टाका वरतून, टाका कोथिंबीर. गार्लिशिंगला कोथिंबीर बी टाकू आपण थोडीशी वरतून. बघितलं कशी biryani झाली आपली मस्तपैकी. तर आता मस्तपैकी कोथिंबीर वरतून गार्लिशिंगसाठी टाकून घ्यायची. पहिलं कशी biryani दिसतीये, एक नंबर biryani. जो कोथिंबीर टाकली आपल्याला आता इथं झाकण लावायचं, पॅक. पहिलं पॅक झाकण लावलेलं आहे. किती मिनिटं ठेवायची आता?
पाच मिनिटं काय.
पाच मिनिटं, पाच मिनिटं ठेवायची. ते काय करतात त्याला साईडने अशी कणिक लावतात नाही का पॅक होण्यासाठी, पण आपण नाही करत, आपण एवढं प्रोफेशनल नाही राखवत. तर पाच मिनिटं ठेवू आपण हिला. तर मित्रांनो बघा पाच मिनिट पाच मिनिटं आपण ठेवलेली biryani आता मिक्स करून घेऊ. रेडी झालेली आहे biryani मस्तपैकी. बघितला असा कलर आलेला आहे मस्त biryani अशी मिक्स करून घेऊया. बघितलं का, सेम बाहेर आपण जे बनवतो म्हणजे हॉटेलमधली biryani सेम तशी व्हेज बिर्याणी झालेली आहे, dum biryani.
मित्रांनो, बघा बिरा biryani तयार झालेली आहे आपली, खायला या.